आपण आता जालन्यात आहोत. जालन्यातल्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना विचारू की त्यांची कालच्या परभणीच्या घटनेबद्दल काय प्रतिक्रिया आहे, ते पुढच्या काळात काय करणार आहेत?
परवा जे परभणी येथे घटना घडली, एका त्याला माथेफिरू म्हणतात, परंतु माथेफिरू हा शब्द योग्य नसून नेहमीच माथेफिरू कसे काम करू शकतात हे त्याच्या पाठीमागचा भूमिका घेणारा, त्याच्या डोक्यात टाकणारा कोण व्यक्ती आहे हे पोलिसांनी जर उजागर केलं तर ते अत्यंत चांगलं होईल. एवढा मोठा महाराष्ट्रात यापुढे उद्रेक होणार नाही. आणि नेहमीच बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना असो, संविधानाची विटंबना असो, हे माथेफिरूच का करतात याचं उत्तर अजून आजपर्यंत महाराष्ट्रात पोलिसांना सापडलेलं नाही. ज्यावेळेस आम्ही थोडासा उद्रेक करतो त्यावेळेस लगेच आमच्यावर भीमा कोरेगाव सारख्या जबरदस्तीच्या आमच्यावर गुन्हे दाखल होतात. हे योग्य नाही. आता काल पण ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय, सगळ्या काही गोष्टी झाल्या, परंतु जाणून बुजून परत आमच्या तेथील भीमसैनिकांना भीमनगर येथे जाऊन घराघरात जाऊन ते आमच्या आया बहिणींना मारत आहेत पोलीस. या ठिकाणी आम्ही जालना जिल्ह्याच्या वतीने येथे निषेध करत आहोत. आज आम्ही सर्व पक्षाच्या वतीने, सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी जमा झालेलो आहोत. यापुढील भूमिका आम्ही मोठी निषेध सभा आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नगरपालिकेच्या या ठिकाणी उद्या घेणार आहोत.
काल जी घटना घडलेली परभणी जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, ती अतिशय एक लाजिरवाण गोष्ट आहे की भारताचे जे संविधान आहे ते कोण्या एका जातीचं नसून, कोण्या एका व्यक्तीचं नसून ते सर्व भारतीयांचं आहे. आणि अशा संविधानाची विटंबना एक माथे फिरू, जे प्रशासन सांगतंय की माथे फिरू आहे, तर माथे फिरूला हेच का लक्षात येतं की भारतीय संविधानाचीच विटंबना करायची किंवा तोडफोड करायची? बाकी कुठं मंदिर नाही दिसत का, कुठं दुसरा पुतळा नाही दिसत का? तर जाणून बुजून हे माथे फिरून नसून जाणून बुजून एक कट रचलेलं आहे असं आम्हा सर्व आंबेडकरी समाजांना वाटतंय आणि आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो.
परभणी येथे घडलेल्या घटनेचा सर्वप्रथम संपूर्ण जालना जिल्हा सर्व समाज बांधवाच्या वतीने व सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि परभणीतल्या जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा SP साहेब असतील यांना अशी विनंती करतो की ज्या महिला, ज्या पुरुषावर, ज्या छोट्या छोट्या आमच्या भीमसैनिकावर, मुलांवरती.
करण्याचा जो प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे तो प्रयत्न जागीच त्याच वेळी या क्षणी त्यांनी थांबावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रामधून या परभणी जिल्ह्यातील प्रशासनाला दोषी ठरवलं जाईल आणि जो दोषी आहे त्या दोषीचा तो एक मोहरा आहे, त्याच्या पाठीमागचा मेन विलन कोण आहे हा धुंडून या प्रशासनाने त्याला नाही, या प्रशासनाने त्याला जागीच अद्दल घडवावी, अन्यथा आमच्या हाती लागला तर आम्ही आमच्या स्टाईलमध्ये त्याला अद्दल घडवू.
काल जे परभणी इथली घटना घडलेली आहे, संविधान प्रतीची तोडफोड करण्यात आली, त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आहे. तो व्यक्ती हे माथेफिरू नसून तो सुजान आहे. त्यांनी हा सगळा जे कट रचला आहे त्याच्या मागे एक मास्टर माइंड कोणीतरी असावा, पण त्याला जाणून बुजून प्रशासन त्याला माथेफिरू म्हणून संबोधत आहे. तर ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो व 14 डिसेंबरला माननीय रामदास आठवले साहेब परभणीला भेट देणार आहे. त्यांनी कलेक्टरशी बोलणं होऊन त्यांनी या घटनेचा निषेध नोंदवून कॉम्बिंग ऑपरेशन तत्काळ थांबावे असे SPला आदेश दिलेले आहे. तर ज्या आमच्या बंधुवांना ज्यांना अरेस्ट केले आहे त्यांना तत्काळ सोडून द्यावे, नाहीतर आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरू आणि आमची भूमिका स्पष्ट करू असं आम्ही सांगतो.
परभणी येथील झालेल्या घटनेचा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतो आणि जे कॉम्बिन ऑपरेशन लागलेलं आहे तिथं गोरगरीब आमच्या दलित समाजावर जे घरातून काढून मारहाण करत आहे ते तात्काळ थांबवावे, प्रशासनावर जाब टाकावे अशी मी समस्त आंबेडकर समाजाच्या वतीने विनंती करतो.
नाही.
परभणी येथे झालेल्या संविधानाची जी विटंबना आहे फारच दुर्दैवी आहे आणि प्रशासनाने याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावं आणि यानंतर अशी घटना कधी घडू नये, कारण संविधानावर अवलंबून भारत देश चालतो आणि याचीच विटंबना जर होत असेल तर ही अत्यंत वाईट परिस्थिती अशी म्हणता येईल आपल्याला. उद्या आम्ही या गोष्टीचा निषेध करणार आहोत. त्यासाठी आज आमची इथं 3 वाजता शासकीय विश्रामगृह अंबड चौफुली इथे बैठक आयोजित केलेली आहे.
आंबेडकरी समाजाच्या अतिशय तीव्र भावना जालन्यामधल्या आहेत आणि लवकरच ह्या संदर्भात ते बैठक घेऊन त्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. अमित कुलकर्णी, न्यूज स्टेट महाराष्ट्रकरिता जालन्याहून.